दक्षिण महाराष्ट्र तर केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं राज्यात पावसासाठी पोषक वातावरण आहे. सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातही राज्यात पावसाचा जोर कायम राहील, असं हवामान खात्यानं सांगितलंय. पुढील 72 तास राज्यासाठी तुफानी पावसाचे असतील, असा इशाराही देण्यात आलाय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सध्या पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हवामानात मोठा बदल झाला असून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. आगामी 72 तासात मुंबई, पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच ठाणे व पालघरमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईत पावसाचा जोर वाढेल असं कुलाबा वेधशाळेनं सांगितलेलं आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा राज्यात मान्सूनचं वेळेआधीच आगमन झालं होतं, पण जून महिन्यात वरुण राजाचे हवी तशी हजेरी लावली नाही. पण गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर वाढलाय. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सर्वत्र पाऊसच पाऊस असणार आहे. मागील 24 तासात अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस झालाय. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ तसंच मराठवाड्यात पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या. हवामान विभागानं आजपासून 3 जुलैपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. IMDच्या माहितीनुसार 1 जुलै दरम्यान मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सिंधुदुर्ग आणि 2 जुलैला पुण्यातील घाट परिसरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ तसंच मराठवाड्यातही वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि बीड जिल्ह्यातही पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.